हॅलो फॅमिली, हा ब्लॉग आहे ना लक्ष्मीपूजनचा आहे. तर त्या दिवशी आम्ही देवीची पूजा कशी केली हे तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहून बघाच. तर बघा, इथे ना सकाळच्या नाश्त्यामध्ये पास्ता बनवला होता, छान अशा नाश्ता करून घेतला. त्यानंतर ते जेवणामध्ये पनीर बिर्याणी बनवली होती आणि तुम्ही बघतच असाल मागे इलेक्ट्रिशियन आलं होतं, तर त्याचंही काम चालूच होतं. त्यानंतर मग आम्ही फटाके घ्यायला गेलो, फटाके घेऊन घरी आलो होतो. बघता इथं आमचं ना टी व्ही युनिट कलेक्ट झालं होतं, म्हणजे टी व्हीचं युनिट आम्ही मागवलं होतं, ते तसंच ठेवून घेतलं, कारण की जेव्हा मी त्याला लावेन ना तेव्हा मी तुम्हाला फुल व्हिडिओ दाखवेनच मी त्याचा तुम्हाला. नंतर मग इथे मी अशी रांगोळी काढून घेतली. माझ्या मुलांनी मस्त अशी मला फुलं तोडून दिली, त्यामुळे माझं थोडं काम कमी झालं होतं. देवीचे ते छान असे ना फुलं वगैरे मांडून छान असे डेकोरेट केले देवीचे. त्या देवीची छान अशी मांडणी करून घेतली, सर्व वस्तू ठेवून घेतल्या. त्यानंतर धूपबत्ती केली घरामध्ये आणि सर्व घरामध्ये दिवे वगैरे लावून घेतले आणि बाहेरच्या दिशेला काही मला लावता आले नव्हते दिवे.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थ।
अचानक पावसामुळे ना बाहेर वारा वगैरे खूप सुटला होता, त्यामुळे दिवे सगळे विझत होते. तरीसुद्धा छान अशी रांगोळी काढून झालीच होती. मग आजूबाजूला ना फराळ दिला, खाली आलो होतो, फटाके वगैरे फोडले, बारीक बारीक पाऊस चालूच होता. मग घरी येऊन टिफिन वगैरे दिला. तसा होता दिवस.